अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे, एकवीस नाही एक जुलै एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला काही सेवा सुरू करायची आहे. बघा मित्रांनो, काही स्वामी सेवा आपल्याला सुरू करायची आहे. हे बघा, एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत, एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्याला ह्या एकवी एक तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत काही पर्यंत काही नवीन सेवा आपल्याला सुरू करायची आहे. हे बघा, आपले आपली कोणतीही इच्छा असू द्या मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त आणि फक्त आपल्याला गुरु एक जुलैपर्यंत पासून तर एकवीस जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एकवीस दिवसाची सेवा सुरू करायची आहे. बघा मित्रांनो, आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या मित्रांनो, खूप दिवसापासून ती पूर्ण होत नाहीये, हं, खूप दिवसापासून आपण तिच्यासाठी खूप धडपड करतोय, खूप पारायण करतोय, खूप काही करतोय, तरी ती इच्छा आपली पूर्ण होत नाहीये. तर आपल्याला ही एक अशी सेवा करायची आहे. बघा मित्रांनो, आपली कोणतीही इच्छा असू द्या, आपल्या पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तरीही तुम्ही ही सेवा सुरू करतात करू शकतात. आपल्या मुला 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 मुलींचे लग्न जमत नसेल तरी तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात मित्रांनो. मुलांच्या अभ्यासामध्ये जीव लागत नाही, मन लागत नाही, तरीही तुम्ही ही सेवा सुरू करता. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे मित्रांनो. बघा, आपल्याला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारा अमृत ग्रंथाचे पारायण आपल्याला सुरू करायचे आहे. बघा मित्रांनो, फक्त आपल्या देवाऱ्यासमोर बसून आपला जो देवारा आहे, आपला आपण पूजा करतो, रोजची देवपूजा करतो, तो देवारा आहे, त्या देवाऱ्यासमोर बसूनच हे हे पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहे. बघा मित्रांनो, आपण ह्या एक तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत म्हणजे एकवीस दिवस आपल्याकडून जेवढे पारायण जेवढे पारायण आपल्याकडून होतील तेवढे करा मित्रांनो. हे बघा, आपल्याकडे खूप खूप चांगली संधी आलेली आहे. बघा मित्रांनो, जेवढे होतील आपल्याकडनं पारायण तेवढे करून घ्यायचे आहे बघा. आणि स्वामींना आपण साकडं घालायचं आहे मित्रांनो, आपण काहीही करायचं नाही. बघा, हे बघा, एकवीस तारीख एक जुलैपासून म्हणजे सोमवारपासून आपण काय करायचं आहे, फक्त आणि फक्त केंद्रामध्ये जायचं आहे बघा मित्रांनो. खडी साखर आपल्या जवळ जर नारळ असेल मित्रांनो, नारळ खडी साखर ठेवायची आहे की हे स्वामी महाराजांना मी इच्छा आपली बोलून दाखवायची आहे. फक्त आपली इच्छा जी आहे ती आपली बोलून दाखवायची आहे. खूप दिवसापासून माझी हे अडलेलं काम आहे, ही इच्छा महाराज माझी पूर्ण करत नाही, महाराज माझी इच्छा पूर्ण करून घ्या, माझे एवढे पारायण मला करायचे आहे, एवढे पारायण माझ्याकडून करून घ्या. आणि फक्त आपण तिथे केंद्रामध्ये जाऊन नारळ आणि खडी साखर आपण वाहून यायचं आहे आणि तिथे स्वामींना मुजरा करून यायचं आहे मित्रांनो एक तारखेला म्हणजे सोमवारी, आणि आपण पारायणाला सुरुवात करायची आहे बघा. काहीही जास्त अवघड नाही आहे मित्रांनो, फक्त स्वामी चरित्र पारायणाचे पुस्तक ग्रंथ आपल्याला आणायचे आहे. आजपर्यंत आपल्या जवळ जवळ नसेल तर आपण केंद्रामध्ये जाऊन ते पुस्तक आणायचं आहे. आणि आपल्याला काय लागणार आहे पुस्तक, आणि आपल्याकडे जर आपल्या देवारामध्ये स्वामींच्या पादुक्या जर असेल तरी चालेल, स्वामींचे मूर्ती असेल तरीही चालेल, मूर्ती नसेल तर आपल्याकडे पादुका नाही, मूर्ती नाही आहे तर एक छोटे फोटो असेल तर आपल्याला छोटं फो फोटो जे आहे मित्रांनो ते घेऊन यायचं आहे केंद्रातून किंवा कुठूनही भेटतं, कुठेही भेटलं तरी चालेल मित्रांनो. आपल्याला एक छोटंसं फोटो पाहिजे आणि देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे बघा आपल्याला रोज एक तारखे म्हणजे सोमवारी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि ही सेवा सुरू करायची आहे बघा मित्रांनो. आपल्याला संकल्पयुक्त करायची सेवा आहे तर संकल्पयुक्त करू शक शकतो, नाही तर आपण तसं ही ही सेवा सुरू करू शकतो मित्रांनो, काहीही हरकत नाही आहे. हे बघा आपल्याला काय करायचं आहे, ए सोमवारी ही आपल्याला जर रोज समजा एक अध्यायापासून तर एकवीस अध्याय पर्यंत आपल्याकडून होत असेल, एका बैठकीमध्ये जर होत असेल तर खूप खूप चांगले आहे मित्रांनो. तर आपले रोजचे रोजचे आपले एक पासून तर एकवीस अध्यायापर्यंत जर आपले पारायण झाले मित्रांनो तर खूप खूप चांगले, म्हणजे एकवीस दिवसामध्ये आपले एकवीस पारायण होतील मित्रांनो. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण काय करू शकतो, तर आपल्याला एक अध्यायापासून तर तीन अध्याय सुद्धा आपण वाचू शकतो मित्रांनो. हे बघा रोजचे तीन तीन अध्याय जरी आपण वाचले तर आपले आपले किती पारायण होऊ शकतात हे बघा. नऊ दिवसाचे आपले समजा किती <clears throat> एकवीस दिवसाचे आपले सात पारायण आपले होऊ शकतात बघा मित्रांनो. हे बघा एक ते एक ते तीन, हां तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, हां तीन सात एकवीस म्हणजे आपले एक सात दिवसाचे एकवीस दिवसाचे आपले सात पारायण होऊ शकतात बघा मित्रांनो. आपण तीन तीन पारायण केले, तीन तीन अध्याय वाचले तरीही होऊ शकतात बघा मित्रांनो. आपल्याकडून जेवढे होईल तेवढे, असं काहीही नियम अटी नाही मित्रांनो. आपल्याकडून जेवढे होईल तेवढे आपण पारायण करायचे आहे, पण करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, खूप खूप चांगली संधी आहे मित्रांनो, प्रत्येकाने हे पारायण आपले करायचे आहे. आणि हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ह्या पारायण कालावधीमध्ये आपल्याला ब्रह्मचार्याचे पालन करायचे म्हणजे करायचेच आहे. खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे मित्रांनो, करायचेच आहे आपल्याला. आणि ह्या पारायण कालावधीमध्ये पारायण कालावधीमध्ये आपल्याला मांसाहार अजिबात करायचं नाही, घरामध्ये शिजवायचं सुद्धा नाही मित्रांनो. जर आपल्या घरातील बाकी सदस्य जर खात असेल तर जो पारायण करणारा व्यक्ती आहे, जे पारायण करणारी महिला आहे, तिने तर मांसाहार घरामध्ये तिनं खायला नको मित्रांनो. हे बघा, आणि बाकीचे आपण जर बाकीचे मग महिला म्हणताना माझे घरातले खातात ते ऐकत नाही, ते खात असतात, त्यांना आपण त्यांना म्हणायचं आहे तुम्ही बनवू शकता, तुम्ही खाऊ शकता, पण मी आपण जो पारायण करतो त्यांनी मांसाहार अजिबात खायला नको मित्रांनो. हे बघा, आणि ते आपण काय करणार आहोत, हे बघा, मांसाहार घरामध्ये आणू, शिजवू आणि खाऊ. जो पारायण करणारा व्यक्ती आहे मित्रांनो, आपण काहीतरी आपल्या इच्छा आहे, आपण स्वामींना मागत आहोत काहीतरी आपल्या, त्यासाठी आपण पारायण करत आहोत. आपण हे जर दूषित वातावरण समजा हे मांसाहार जर खाल खाल्ले मित्रांनो, आपण म्हणतो ना हे जिते जीव आहे, हे जर आपण खाल्ले तर आपल्या इच्छा कशा पूर्ण होतील मित्रांनो, कसे स्वामी महाराज आपले कसे ऐकतील. त्यासाठी जे पारायण करणारे व्यक्ती आहे त्यांनी जर अजिबात मांसाहार अजिबात करायचं नाही मित्रांनो. हे बघा, पारायण एक पासून तर एकवीस तारखेपर्यंत त्यांनी अजिबात खायला नको मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपण पारायण कालावधीमध्ये बघा मसाल्याचे पदार्थ नाही खाऊ शकत, आपण दही खाऊ शकतो, दूध खाऊ शकतो, फळ खाऊ शकतो मित्रांनो, पण बाकीचे आपण खायचे नाही. हे बघा, असे आपल्याला पारायण सुरू करायचे आहे. हे बघा, थोडं आणि फक्त बारा ते साडेबारामध्ये आपण हे पारायण करायचे नाही मित्रांनो. हे बघा, आपण स थोडं सकाळी लवकर उठायचे आहे आणि तेव्हा ह्या पारायणाचं सु पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा मित्रांनो, आपण जर आपण रोज आपण सहा वाजता जर पारायणाला बसलो, महिलांनो किंवा पुरुषांनी कुणीही हे पारायण करू शकतं बघा. असं नाही की महिलाच करू शकतात, पा पुरुष करू शकत नाही, पुरुष पण करू शकतात, महिला पण करू शकतात, मुली पण करू शकतात आणि मुले पण करू शकतात. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपण जर समजा सहा वाजता जर पारायणाला बसलो, आज पहिला एक तारीख सोमवार आहे, आपण सहा वाजता बसलो तर दुसऱ्या दिवशी पण सहालाच बसायचं आहे, तिसऱ्या दिवशी पण सहालाच बसायचं आहे मित्रांनो. कधी आठला, कधी नऊला, कधी दहाला असं बसायचं नाही. बारा ते साडेबारामध्ये आपण पारायण करायचं नाही मित्रांनो. फक्त आणि फक्त हे आप याच्यामध्ये आपल्याला हे काम करायचं आहे. हे बघा, आणि आपल्याला एकवीस अध्याय, एकवीस एकवीस दिवस संपूर्ण आपल्याला लगेच पारायण करायचं आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवायचा आहे मित्रांनो. तुम्ही नैवेद्य काही का दाखवत नाही? तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवा, तुम्ही खडे साखरीचा नैवेद्य दाखवा, तुम्ही जे खाल्लेले आहे भाजी पोळी त्याचा नैवेद्य दाखवा. फक्त मांसाहार सोडून मित्रांनो, फक्त मांसाहार आपण घरामध्ये आणायचा नाहीये किंवा नैवेद्यसुद्धा आपण स्वामींना नैवेद्य दाखवायचं नाही बघा मित्रांनो. आपले स्वामी माऊली, स्वामी आई जे आहे बघा मित्रांनो, असे आहेत बघा. आपल्याला म आपले मन एकाग्र करून आपण स्वामी सेवा करा मित्रांनो, आपल्याला नक्कीच फळ देतात बघा मित्रांनो. आणि तुम्ही स्वामी सेवा चालू ठेवा, आपण स्वामी सेवा बंद करू नका मित्रांनो. आपल्याला जे पाहिजे ते मिळेल, प्रयत्न आपले चालूच ठेवा. आपल्या नशिबामध्ये आपल्या नशिबामध्ये जेवढं आहे तेवढे आपल्याला स्वामी आई आपली देतच असते बघा मित्रांनो. आणि हे पारायण करून, हे सेवा करून आपल्या सगळ्यांनीच ह्या लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.